नटखट कान्हांचा नामकरण सोहळा करण्याची तयारी सुरू होती. बलराम हे नाव निश्चित झालं, पण बलराम खूप शक्ती खूप शक्तिशाली, खूप तेजस्वी, खूप हुशार असा हा पुत्र. पण असं सुद्धा सांगण्यात आलं की हा काहीच सरळ ठेवणार नाही, हा उभा सुद्धा सरळ राहणार नाही, याच्या डोक्यावरचा मुकुट सुद्धा सरळ राहणार नाही, तिरकाच राहणार, याची बासरी सुद्धा कधी सरळ राहणार नाही. मग परत असा विचार केला गेला, या तेजस्वी पुत्राचं असं नाव ठेवायचं ज्याचं नाव घेतानाच जीभ वाकडी करावीच लागेल. म्हणून नटखट कान्हा आपल्या प्रभूंचं कृष्ण हे नाव ठेवलं गेलं. आणि नीट विचार केला तर खरंच उच्चार करताना आपली जिभा जी आहे, जीभ जी आहे आपली, ती तिरकी होतेच. किती छान अर्थ आहे ना. म्हणूनच मी वाचलेलं पण वेचलेलं म्हटलं आपल्या सगळ्यांना सुद्धा सांगूया. चला पटकन सबस्क्राईब करा शुभदा शरण्या आणि सर्वज्ञा. हत्ती घोडा पालकी, जय कन्हैया लाल की.